आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवून कोल्हापूरचं नाव जगभरात उंचवणाऱ्या स्वप्नील कुसाळेचं आज कोल्हापुरात जल्लोषी स्वागत करण्यात आलंय. एकीकडे या ऑलिम्पिक वीराचं ढोल ताशाच्या गजरात स्वागत होत असताना दुसरीकडे मात्र पोलीस प्रशासन आणि पत्रकारात धक्काबुक्की झाल्याचा प्रकार दिसून आला. मिरवणुकीत पोलिसांकडून ज्येष्ठ पत्रकार आणि कॅमेरामनला धक्काबुक्की करण्यात आली. स्वप्नील कुसाळेचं आज कोल्हापूरमध्ये जल्लोषी स्वागत होत असताना वार्तांकनासाठी आलेल्या पत्रकार आणि कॅमेरामन यांना पोलीस प्रशासनाकडून विचित्र वागणुकीचा अनुभव आला. काही कॅमेरामन आणि पत्रकारांना तर अक्षरशः धक्काबुक्की करून बाहेर ढकलण्याचा प्रकार पोलिसांनी केलाय. या प्रकाराचा सर्व पत्रकारांकडून निषेध करण्यात येतोय.